अकोल्यात बिर्ला कॉलनीचे क्वार्टर खाली करण्याचा राजकीय वरदहस्तांचे प्रयत्न, तर सत्तर कुटुंबांना बेघर करण्याच्या तयारीत. akola शहरामध्ये असलेल्या जठारपेठ परिसरामध्ये बिर्ला कॉलनी आहे. तर बिर्ला कॉलनी फॅक्टरी बंद पडल्याने तेथील कर्मचारी गेल्या पन्नास वर्षापासून या कॉलनीमध्ये राहतात. तर बिर्ला फॅक्टरी अचानक बंद पडल्याने कर्मचाऱ्यांवर उपासमारीची वेळ आली होती. तेव्हापासून तेथील कर्मचारी हे बिर्ला कॉलनीमध्ये राहतात. गेल्या अनेक वर्षांपासून येथील कर्मचारी हे लढा देत आहे. तर यामध्ये काही राजकीय वरदहस्तांचे हस्तक्षेप करत ही जागा हडपण्याचा प्रयत्न मोठ्या प्रमाणात येथील राजकीय नेते करत असल्याचा आरोप या ठिकाणी येथील रहिवाशींनी केलेला आहे आणि ते घर आता खाली करण्याचा प्रयत्नही केला जात आहे. प्लॉट क्रमांक वेगळा आणि वेगळा प्लॉटवर खाली करण्याचा प्रयत्न या ठिकाणी सुरू आहे.
थांबा थांबा एक मिनिट.
सर्वेअर बघेल तो रिपोर्ट.
हा, हे आणि हे पाहते ना यांचं यांचं बाजूला.
आम्ही नाही करू शकत. सर्वेअर
बाजूला सारखा हात हात मध्ये घालू नका साहेब, विनंती.
यांचं ऐकून घ्या मॅडम, बोलून हे माहिती
सर, ही जी न ही आहे ना, ही एरिया हा आहे नजूल शीट. त्यामुळे नजूल शीटचे जे काही डिमार्केशन, जे काही प्लॉट्स असतात किंवा ज्या काही आहेत, ते सर्व टी I L R office बघते आपल्या इथे. भूमी अभिलेख कार्यालय नजूल एरिया त्यांच्या अंडर येतो. त्यामुळे त्याच्याबद्दल आम्ही जास्त भाष्य करू शकणार नाही ॲज अ नायब तहसीलदार किंवा ॲज अ महसूल टीम म्हणून. पण भूमी अभिलेखचे जे प्रतिनिधी आलेले आहेत, ज्यांना प्राधिकृत केलेलं आहे, ते तुम्हाला हे करतील. यातले जे काही त्यांना लिगल जे कॉन्सिक्वेन्सेस वाटतात किंवा काय, ते हे तुम्हाला डिस्कस करतील.
डिस्कस करायचं आवश्यकता नाही. त्याला जे काम सांगितलं त्याला करू आणि ज्याला कोणाला चॅलेंज करायचं आहे त्यांचा तुमचं ऐकून घ्या हो तुम्ही.
सर, याच्यामध्ये आपण सर मोगम बोलायचा नाही सर याच्यामध्ये विषय. हा विषय मोगम बोलायचा नाही, हा इथे स्पेसिफिकेशन करायचा आहे. याच्यामध्ये जो आपला जो प्लॉट आहे स्पेसिफिक, त्याचा डिमार्केशन केव्हा होईल? जेव्हा त्याची हद्दकायम मोजणी होईल. हद्दकायम मोजणीसाठी आवश्यक ते नियमाप्रमाणे जे कागदपत्र आहेत ते तुम्ही आमच्या ऑफिसमध्ये दाखल करायचे, रितसर मोजणी फीचा अर्ज करायचा, मोजणी फी भरायची, त्याच्यानंतर याची सरकारी मोजणी होईल आणि त्याच्यानंतरच याचं डिमार्केशन फायनल हद्दकायम झाल्यावरच होईल सर.
मला असा रिपोर्ट द्या.
हो, आम्ही लेखी आम्ही तसा पंचनामा आम्ही सर पंचनामा करून राहिलो आणि तुम्हाला रिटर्न मध्ये पण तसा उत्तर भेटून जाईल मान्य.
मला रिपोर्ट मला रायटिंग मध्ये रिपोर्ट द्या.
र- राजपूत साहेब, आप- आपलं काय पद आहे?
तुमचा रिपोर्ट द्या.
मी सहाय्यक अ, पर्यवेक्षण तुम्हाला माझ्या अंडर माझ्या हो, मला परमिशन.
म्हणजे आपल्या ऑथोराईज ऑथोराईज केलं ना आपल्याला मोजणी करता.
असं रायटिंग मध्ये रिपोर्ट द्या मला विथ नावासकट,
हो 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 आमच्या प- आमचे जे उपाधीक्षक आहेत त्यांच्या साईडचं लेटर हेडवर तुम्हाला पत्र भेटून जाईल.
ज्यांना ऑथराईज आहे त्या.
तो पण तुम्हाला काहीच करता येत नाही.
राजपूत साहेब, हे तुमची सर्टिफाईड कॉपी आहे माझ्याकडे. प्लॉट नंबर एकशे एकावन्न
हो मी हेच बोलतो.
हे बघा पगारे साहेब, इथे तुमचा लुकआउट नाही आहे.
दादा, वकील साहेब, तुम्ही थोडं बाजूला सरकून जा.
आम्ही ऑफिशियल यंत्रणा
यांचा
तुम्ही खूप लढला दादा, तुम्ही शांत राहा जरसं.
कसं आहे,
आता यांचा अपील होऊ द्या,
नाही नाही कसं आहे,
तर बाजूला सरका जरा.
यांचा अपील होऊ द्या क्लिअर पहिले. आता यांचे एकमेकाला काय करतो
तुमच्या जे काही तुमचे जे काही मुद्दे मांडायचे ना तुम्ही एक रायटिंग मध्ये द्या, पण बाकी जो विषय आहे,
वाजू द्या, टाळ्या वाजू द्या.
बाकी जो ऑफिशियल विषय आहे तर ही यंत्रणा तुम्हाला रायटिंग मध्ये देईल विथ नेम आणि तुम्हाला जे काही पाहिजे.
सगळ्यांना नोटीस दिल्या.
तुम्ही डॉक्युमेंट तुमची पोलीस फोर्स तुम्ही मागायची गरज नाही, पहिले डॉक्युमेंट क्लिअर.
मी जबाबदार राहील.
एक रिक्वेस्ट और है, जो हमारा नुकसान हुआ है वो अभी से
नाही नाही नाही,
अरे वो वो कोर्ट में वो कोर्ट में लेके
पहिले साधारण एकोणीस एक- सत्तर वर्षापासून ही बिर्ला कॉलनीचे कामगार इथे राहतात व अचानक असं काय झालं, कोणती धनशक्तीच्या माध्यमातून कोर्टाने न ऐकता एक एक एकतर्फी निर्णय दिला, हा मोठा विषय आहे. प्लॉट आहे एकशे एक्कावन्न, कारवाई होते एकशे सत्तेचाळीसच्या नावाने, याचा उद्देश काय आणि क- कोर्टापासून अ, कोणती राजकीय शक्ती यापुढे मागे लागली आहे याचा खूप मोठा प्रश्न पडलेला आहे. अ, मोदीजी म्हणतात प्रत्येकाला हक्काचं घर द्या व इथे अकोल्यात बेघर करण्यात येत आहे. म्हणजे मी महापालिकेच्या वतीने कोणती कारवाई होत नाही आहे. ही कलेक्टर डायरेक्ट हस्तक्षेप कसे करून आले? जे जिथे जी महापालिकेच्या वतीने पाणी सुविधा दिलेली आहे, तिथे टॅक्स वसूल केला जातो महापालिकेचा, महापालिकेकडे प्रत्येकाला सु- सुलभ शौचालय दिलेले आहे. या जो परिसर आहे या परिसरात शासनाच्या वतीने जवळपास दोन ते अडीच कोटीचे कामं जेव्हा मा- शासनाने केलेले आहे तर ती कॉलनी अवैध कशी येणार आहे? ही हा वस्तुस्थिती अहवाल कोर्टाने ऐकून घ्यायला पाहिजे होता, त्यानंतर कारवाई करायला पाहिजे होती. याच्यात काहीतरी मोठा राजकीय हस्तक्षेपामुळे ही कारवाई झाली हे आम्हाला दिसते आहे. याच्यापुढे कॉलनीच्या मागे सर्व कॉलनी सोबत आम्ही आहे, पुढे राहू अशी ग्वाही देत आहे.
कोणते राजकीय नेते याच्या मागे आहेत?
जी महाशक्ती पूर्ण राज्यात चालू आहे ती महाशक्तींच्या मागे आहे.
प्रॉपर्टी परचेस करणारे आहे. प्रकरण हे आहे की ही बिर्ला फॅक्टरी इथं सत्तर परिवार राहत आहेत. यांना हायकोर्टाकडनं यांना वॅकेंट करण्यासाठी ऑर्डर झाली होती नऊ तारखेला. पण नऊ तारखेला ऑर्डर केल्यानंतर त्यांनी एकतीस तारखेपर्यंत वॅकेंट करायला सांगितले होते. आज ऑफिसर लिक्विडेटर त्याच्या पोलीस ताफ्यासुद्धा जितकेही गव्हर्नमेंट अथॉरिटी आहे अथॉरिटी आहे त्याच्यासोबत इथं आले. इथं आल्यानंतर त्यांनी विचारणा केली की बा हे आम्हाला याचा सर्वे करायचा आणि हे क्वार्टर्स खाली करायचे आहे.
पण आम्ही त्याच्यामध्ये असं झालं की ते एकशे सत्तेचाळीस नंबर प्लॉटमध्ये आले, पण इथं हा जो प्लॉट आहे हा एकशे एकावन्न नंबरचा आहे. आम्ही त्यांना सांगितलं, बा तुम्ही याचा भूमी अभिलेखाकडनं याचा पूर्ण सर्वे करा आणि याची पूर्ण आम्हाला माहिती द्या. जर हा एकशे सत्तेचाळीस असेल तर आम्ही याला वॅकेंट करायला तयार आहोत, पण हा एकशे सत्तेचाळीस नाही आहे, हा एकशे एकावन्न आहे, रेकॉर्ड पर एकशे एकावन्न आहे. त्यासाठी आम्ही त्यांना आज सर्व सांगितल्या गोष्टी आणि ऑफिसर लिक्विडेटर आणि पोलीस कमिशनर वगैरे यांचे काही बोलणे झाले. त्या बोलणे झाल्यानंतर त्यांनी त्या भूमी अभिलेखाला सांगितलं की बा तुम्ही याचा सर्वे करा, सर्वे करून याची प्रत्यक्ष माहिती काय आहे, हा किती नंबरचा प्लॉट आहे ते तुम्ही आम्हाला कळवा. तर भूमी अभिलेखवाल्यांनी ऑफिसर लिक्विडेटर सांगितलं, बा आम्हाला हे ते लागेल, तुमचे जे चार्जेस वगैरे तुम्ही आम्हाला पे करा. पे केल्यानंतर आम्ही आता तुम्हाला जो अहवाल येईल तो अहवाल आम्ही तुम्हाला सादर करतो. ते सगळं म्हणणं त्यांनी ऑफिसर लिक्विडेटरनी एक्सेप्ट केलं. म्हणून आजची जी कारवाई काही इथं आले होते वॅकेंट करण्यासाठी ती कारवाई आणि मी आणि आमच्या संघटनेचे लोक आणि कॉलनीचे लोक आणि त्यामध्ये ते इंटकचे वखारिया यांनी आम्ही सगळ्यांनी मिळून आजची जी कारवाई आहे त्याला आम्ही आज स्थगिती दिल्यासाठी आम्ही काम केलं आहे. आता हायकोर्टामध्ये ते काय रिपोर्ट लावतात आणि काय पुढची काय कारवाई होते, आमच्या दोघांच्याही, माझी पण एक एस एल पी सुप्रीम कोर्टात चालू फाईल केलेली आहे आणि एक एस एल पी वखारियाने फाईल केली आहे. त्या दोन्ही एस एल पीचा रिझल्ट पुढच्या हप्त्यामध्ये येऊ शकतो. त्या एस एल पी आलं.
आता आगीची भीती कशाला? अथर्व एंटरप्राइजेस घेऊन आला आहे आगीपासून बचाव करण्याकरिता अग्निरोधक चेंडू अगदी मोजक्या दरात. कुठे शॉर्ट सर्किटमुळे तर कुठे याच्या स्फोटमुळे तसेच अग्निशील द्रव्यामुळे आग लागण्याच्या घटना मोठ्या प्रमाणात घडत असतात. हा अग्निरोधक चेंडू आपण आपल्या किचनमध्ये तसेच आपल्या खासगी ऑफिसमध्ये, पेट्रोल पंपावर, शासकीय निमशासकीय कार्यालयामध्ये, कपड्याच्या दुकानांमध्ये, मॉलमध्ये तसेच आपल्या चारचाकी वाहनांमध्ये ठेवू शकता किंवा लटकू शकता. अग्निरोधक चेंडू आगीने टच करतात हा बोल अगदी तीन ते पाच सेकंदात फुटून दहा बाय दहाच्या रूमची आग विझवतो. आगीपासून होणाऱ्या घटनेपासून बचाव करतो, घटना लगेच टाळतो. akola जिल्ह्यात akola शहराकरिता अग्निरोधक करिता मार्केटिंग तसेच कमिशन बेसवर मुले मुली नेमणे आहेत. अधिक माहितीकरिता संपर्क अथर्व एंटरप्राइजेस, श्री साई गजानन लॉन, बाळापूर नाका येथे संपर्क साधावा. Mobile number nine four double two one six two six nine six आणि double eight three double zero four six seven double two. जिल्ह्यातील सत्यलढाच्या महत्त्वपूर्ण घडामोडी पाहण्यासाठी आपले Satyaladha YouTube news channel subscribe करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि रहा सदैव अपडेट. जाहिराती व बातम्यांकरिता संपर्क संपादक Satish Deshmukh, double nine seven zero three two one eight one seven.